नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण अंतर्गोल आरशाचे उपयोग तसेच बहिर्गोल आरशाचे उपयोग पाहणार आहोत. बघा, विज्ञानातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे हा. बघा, अंतर्गोल आरशाचे उपयोग. बघा, अंतर्गोल आरशाचे उपयोग केस करताना होतात, त्यानंतर ब्युटी पार्लरमध्ये होतात, त्यानंतर दाढी, मेकअप, तसेच दातांचे दवाखाने, torch, headlight, search light, spotlight, सौर उपकरणे, फ्लड लाईट्स, परावर्ती दूरदर्शी, त्यानंतर लेझर आणि विमानवाहू नौका या सर्वांमध्ये अंतर्गोल आरशाचा उपयोग होतो. म्हणजेच concave मिररचा उपयोग हा होतो. त्यानंतर बहिर्गोल आरशाचे उपयोग बघा. बहिर्गोल आरशाचे उपयोग हे वाहनांचे साईड मिरर. बघा, जो वाहनांचा समोरचा लाईट असतो त्याच्यात अंतर्गोल आरसा असतो आणि वाहनांचे जे साईड मिरर असतात त्यामध्ये बहिर्गोल आरसा असतो. त्यानंतर ATM machine असतात. बघा, ATM मशीनमध्ये सुद्धा बहिर्गोल आरसा असतो. त्यानंतर मोठमोठ्या इमारती बघा, मोठ्या इमारती, रस्ते यांच्या वळणावर, तसेच पथदिवे म्हणजे रस्त्यांवर जे खंबे आहेत त्या खांब्यावर जे दिवे आहेत ते बहिर्गोल आरशाचे असतात. त्यानंतर विशालक हे सुद्धा या सर्वांमध्ये बहिर्गोल आरसे असतात. आता ट्रिक्सनुसार आपण बहिर्गोल आरसे कसे कसे म्हणजे बहिर्गोल कोणकोणते आरसे आहेत हे याची ट्रिक पाहणार आहोत. त्यामुळे अंतर्गत आरशांची ट्रिक आपल्याला पाहायची गरज नाही. बहिर्गोल आरसेची तेवढी आपण ट्रिक्स पाहू, कारण बहिर्गोलमध्ये कमी आहेत तेवढी ट्रिक आपण पाहू. बघा आता हे बघा, बहिर्गोल आरशाला काय म्हणायचं आपण. बघा, बहिर्गोल आरसे कशावर असतात? पथदिवे आणि विशालक हे बहिर्गोल आरसे. तर आता याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं बघा, बहिणाबाई चौधरी रस्ता आहे म्हणायचं. त्या रस्ते हे बघा, हे पथ, पथ म्हणजे काय? रस्ता. आपण बहिर्गोल आरसे पाहिलो होतो आता आपण, आणि पथ म्हणजे रस्ता. हां, तर बहिणाबाई चौधरी रस्त्यावर. आता बहिणाबाई का म्हणलं मी? कारण बहिर्गोल आरसे पाहत आहोत म्हणून. बहिर्गोल बहिणाबाई, बहिर्गोल बहिणाबाई, दोन्ही अक्षरं सुरुवात बहिणी होते बघा, म्हणून आपण बहिणाबाई चौधरी रस्ता असा घेतला आपण ट्रिक्ससाठी आपण. बघा, बहिणाबाई चौधरी रस्त्यावर एक विजेचा खांबा आहे. एक विजेचा खांबा हा खूप रस्त्यामध्ये आलेला आहे. बघा, रस्त्यामध्ये आलेला आहे, रस्त्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे माझ्या गाडीचे साईड मिरर त्या खांबाला लागले आणि मी खाली पडलो. बघा, कारण तो जो बहिणाबाई रस्ता आहे त्या रस्त्यावर काही खांब आहेत, तर ते काही खांब असे रस्त्यात आलेले आहेत, त्यामुळे माझ्या गाडीचा साईड मिरर बघा त्या खांबाला लागला. आता साईड मिरर खांबाला लागला असं का म्हणलं मी? कारण आपण पाहिले साईड मिरर हे बहिर्गोल आरसे आहेत. तसेच रस्त्यावर एक खांब आहे म्हणजे, आणि खांबावरचे जे दिवे आहेत पथदिवे हे सुद्धा बहिर्गोल आरशाचे असतात.
बघा, मिरर त्या खांबाला लागला आणि मी खाली पडलो. मात्र शेजारीच ATMमध्ये जॉब करत असलेल्या विशाल नावाच्या मुलाने मला उचलले आणि दवाखान्यात नेले. बघा, ही अशी एका वाक्याची ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा, यामध्ये सर्व बहिर्गोल आरसे येऊन जातील. बघा, बहिणाबाई चौधरी रस्ता म्हणजे बहिर्गोल, बहिणाबाई म्हणजे बहिर्गोल, रस्ता म्हणजे पथदिवे रस्त्यावरील. त्यानंतर साईड मिरर, माझ्या गाडीचा साईड मिरर त्या खांबाला लागला, म्हणजे साईड मिररसुद्धा बहिर्गोल आरसे आहेत. मात्र शेजारीच एका ATMमध्ये विशाल नावाचा मुलगा जॉब करत होता, म्हणजे ATMमध्ये सुद्धा बहिर्गोल आरसे असतात आणि विशाल म्हणजे विशालक, हे सर्व बहिर्गोल असते. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बहिर्गोल आरशाची ट्रिक पाहिली, त्यामुळे अंतर्गोल आरशाची आपल्याला ट्रिक करायची गरज नाही. या व्यतिरिक्त ह्या ट्रिकमध्ये जो आरसा नसेल तो अंतर्गत आरशामध्ये येतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच MPSC baba tricks या नावाने आपले टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन केलं असेल तर जॉईन करा. धन्यवाद.